24 तारखेला आमच्या दुकानामध्ये चोरी झाली, खानिवलीला दुकानामध्ये हरिप्रसाद किराणा. मी रात्री 25 तारखेला सकाळी 25 तारखेला मी इथे आलो. इथे साहेबांना पोलीस स्टेशनला इथे आलो तर माझी त्यांनी एक म्हणजे नोंद घेतली मॅडमनी, वाघमारे मॅडम होते, त्यांनी नोंद घेतली आणि मला बोलले की संध्याकाळी तुमच्याकडे पोलीस पंचनामासाठी येतील. पण संध्याकाळी काय पोलीस पंचनामा तिथलेच पोलीस आपले होते, मॅनेजर होते ते, ते तिथे गेले आणि त्यांनी तिथले फोटो वगैरे तिथले काढले आणि आले घेऊन आणि मला बोलले का उद्या तुमच्याकडे सर येतील, म्हणजे दया पाटील सर आहेत ना इथले युनिट डीचे कुठले, ते सर तुमच्याकडं येतील, चौकशीसाठी येतील. तर मग पुन्हा आम्ही मग सकाळी शनिवारी पुन्हा मी इथं आलो तर दया पाटील साहेब मला बोलले की शिरीष पाटील तुम्ही भेटायला मला या. तर मी शनिवारी हा त्यांनी दुपारी टायमाला शनिवारी त्यांना ते भेटायला गेलो. तिथं मला ते बोलले का मी तिथे येतो, तुमच्या स्पॉटवर येतो, जागेवर खानवेलला येतो. पण ते शनिवारपासून काय शनिवारी पण नाही आले, रविवारी पण नाही आले, सोमवारी पण आले, मग सॉरी शनिवारी रविवारी नाही आले. सोमवारी मी पुन्हा इथं कॉन्टॅक्ट केला तर इथे साहेबांची मीटिंग पालघरला होती. तर मग मला साहेब मी भेटणार नाही म्हणून बोलले आले. तर मग पुन्हा मी थांबलो. परत रविवारी मंगळवारी सकाळी पुन्हा फोन केला तर मंगळवारी बोलले का ते ऑनलाईन मीटिंग आहे, तुम्ही संध्याकाळी या. मंगळवारी मी संध्याकाळी इथे आलो तर साहेबांची माझी भेट झाली. वाडा पोलीस स्टेशनला इथे आलो तर भेट झाली साहेबांची. साहेबांनी त्यांच्या तिथल्या एक पोलीस सरांना बोलून घेतलं आणि सांगितलं का उद्या आता जो आरोपी याला पकडून आणा. पण बुधवारी पण ते सरांनी कोण आरोपी साहेब कोण पाठवला नाही आणि आमच्या बुधवारी आमच्या दुकानात ते चोरांनी बुधवारी रात्री साधारणतः एक 12, 12:15च्या आसपास ते आमच्या दुकानात त्यांनी एंट्री केली. दुकानामधलं सामान चिल्लर सगळी भरली आणि दुकानामध्ये पेटून दिला. पण दुकानाला धूर झाल्यानंतर येणार जाणार लोक असतात, त्यांनी बघितला आणि बोर्ड माझा नंबर आहे, ब्लुस्टारची पोर अशी होती, त्यांनी बोर्डवर नंबर आहे तो नंबर बघितला आणि मला फोन केला का तुमच्या दुकानात धूर निघतोय. मग आम्ही रात्री मी, मिसेस, वडील असे आम्ही सगळे लोक इथं आलो. नंतर मग आम्ही ते आग विझवली. नंतर मग पुन्हा मग साहेबांना मी फोन केला, जनार्दन जनाटे सरांना फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. मग मी 112ला फोन केला ऑनलाईनला, ती ऑनलाईनची गाडी एक अर्धा एक तासानंतर आली. नंतर मग ते बोलले का तुम्ही वाट्याला जाऊन कंप्लीट करा. आताच्या आता आम्ही इथं आहे. पण आम्ही इथं जसं आलो थोडा आमची इथं कंप्लीट आणि बरीच टाळटाळ गेली. आमच्या गेले दोन एक तास इथं घालवले आणि मग तिथपर्यंत आम्हाला पुन्हा म्हणाला का तुझं दुकान पूर्ण झालं, आम्ही इथून निघालो तर आमचं दुकान पूर्ण झालं. आम्ही गेल्यानंतर आम्ही गेल्यानंतर अर्ध्या तासांनी फायर ब्रिगेडची गाडी आली, तिथपर्यंत पूर्ण दुकान जळलं होता. म्हणजे आमचा कमसे कम एक कोटीच्या आसपास आमच्या माल सगळं पूर्ण जळून गेला. एक 70, 80, 50, 40 रुपयाच्या आसपास आमच्यावर लोन आहे, 50 एक लाख रुपयाचा लोन आहे आमच्या दुकानावर जाऊन. पोलिसांनी आम्हाला, पोलिसांच्या दीर्घायुमुळे आम्हाला सगळं भोग भोगायला पाळी आली. आता हा.
चोर माहिती असून पण, चोर माहिती असून.
चोरांना एवढी माहिती, पोलिसांना एवढी माहिती दिली तरी पण चोरांनी पोलिसांना ताब्यात घेतलं नाही. वेळच्या वेळी जर ते वेळेवर ताब्यात घेतलं असतं तर आमचा अनर्थ झाली नसती, आमचा अनर्थ टळला असता.
तर आमची चोरी झालेली होती.
आता आम्ही कशा लोकांचे पैसे द्यायचे, हा थोडा प्रश्न मोठा आहे.
कुठं दुकान आहे तुमचं?
खानेवली नका.
काय नाव आहे तुमचं?
जयरेफचं दुकानाचं नाव आहे माथुर राजील.
याआधी कधी तक्रार केली होती?
24 तारखेला गेली होती.
त्याच्या अगोदर पण एक वर्ष अगोदर झालेली होती चोरी, तेव्हा पण केलेला, पण सरांनी त्याच्यावर तेव्हा घेतलेली आहे ऍक्शन, पण आता सरांनी काहीच आमच्याबद्दल ऍक्शन घेतलेली नाहीये.
आज 5-6 दिवस झाले आमचे काय
5-6 दिवस सरांनी ऍक्शनच घेतलेली नाही, त्याच्यामुळे आमचं दुकान पेटवून दिलं.
काय मागणी आहे तुमची? काय मागणी आहे?
आता आमची काय, आता आमचा एवढं नुकसान झालं, आता जे भरपाई भेटा.
नुकसान भरपाई आम्हाला करून.
आणि ते तर पाय किती बघ ना, लांब लम करे तो.
म्हणून तर ना क्लिअर चेहरा
नाही नाही, काढतो ना, नंतर काढतो, नंतर काढतो ना.
तो टाईट होता, त्याची त्याला समजत नसेल काय.
तेच टाईट होतं, त्यालाच काय माहित नव्हतं, काय करणार तो तरी. इथलाच कुठला तरी असेल आजूबाजूचा, हो ना,
मग इथलाच
हा, रोजचा आहे तो, इथे मागे राहतो.
गावातलाच ना. आणि त्याला पण कोणतरी टीप दिली असणारच ना.
त्यांनी मागं तेलाचा गोडाऊन आमच्या म्हणला, तेलाचा गोडाऊन पोलिसांनी काही नाही केलं. त्यांनी सेटलमेंट
तुझ्याच दुकानावर गेलाय तो पुढे.
तेल अपना गोडाउन है अपना
सागर, आपण लोकांना गुरता ठेवायची प्रयत्न करू.
करंट मारा करंट. बाबा तेल के अपना उड़ान में करंट आ रहा है, करंट.
करंट बिरंट घेऊन ठेवला असतं.
थांब ना, आलो ना.
आता आम्ही उद्या सकाळी जाणार होतो ना केस कंप्लीट करायला, परत उद्या जाणार होतो आम्ही.
ऊपर वाला अपना क्या करोगे फिर?
ऊपर डालना पड़ेगा ना, पुलिस आ रहे हैं.
आने दो फिर.
करून ठेवा, शूटिंग करून ठेवा.
अक्षय का 2 मिनिटं याच्या आधी होतं ना, तर अख्खा अख्खा डोका बिका सगळं दिसलेला.
येईल ना, येते ना ते मागत नाही.
दिमाग मेरा हो गया, कुछ नहीं.
अरे अक्षय का याचे 5 मिनिट आधी असा गेला.
आणि चालू करू.
तो म्हणाला बाबा, काय फसवू नका त्या बिचाऱ्याने आपल्या.
घ्यायची घन तू काय डबल रिपीटिंग कर, तू घ्यायची आणि तू ज्ञानी झालास का काय? अब तू गप, तुझा थोबाड बंद कर. माझ्या तर आम्हाला शिकवायला नको. बसा पोऱ्या तू कालचा आम्ही नाही सांगा. मी कुठे येतो? मी तर आता एकदा कामाच्या आणखीन आलो.
इधर से उठाएगा भाभी को।
ए, जवळ जाऊ नका रे.
आई, सेकंद नको खोला सांगू, अख्खी आग खाली पडेल. काका, सेकंद नको खोला सांगू, अख्खी आग खाली पडेल.
फायर ब्रिगेड, फायर ब्रिगेड बोलवा.
अगे त्यांनी स्वतः फोडला पण ते माणूस.
काय नाही होणार, काय नाही.
आई ना, त्याचा आग खाली गेली असेल ना तो
ऐक ना, ते लाईन पण पेटायची पाहिजे बोला, ते इथं लाईन आहे ना.
अहो, पेटली लाईट गेला तिथूनची.
या तुझ्या ह्याच्यानीच खोलाला अशोकचा या हा. हा ह्यो चांगला.